सामाजिक जाणीवेचा आदर्श ठेवत देवळा तालुका युवा सेनेचे तालुकाध्यक्ष प्रतीक आहेर यांनी आपला वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमातून साजरा केला. वाढदिवसानिमित्त देवळा येथील चिंतामणी लॉन्स येथे आयोजित रक्तदान शिबिरात त्यांनी स्वतः रक्तदान करून युवकांसमोर समाजसेवेचा आदर्श ठेवला. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून 58 रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेचा संदेश दिला. याप्रसंगी राजकीय, सामाजिक व सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून प्रतीक आहेर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिगंबर मोगरे, उपजिल्हा प्रमुख देवा वाघ, तालुकाध्यक्ष दीपक निकम, भाजपचे तालुकाध्यक्ष किशोर आहेर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील आहेर, बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब पगार, प्रहार संघटनेचे उमेश आहेर, देवळा नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष अशोक आहेर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवस म्हणजे केवळ केक कापण्याचा सोहळा न ठेवता समाजासाठी काहीतरी देण्याची भावना प्रतीक आहेर यांनी कृतीतून दाखवली. या उपक्रमामुळे युवकांना सामाजिक कार्याची प्रेरणा मिळत असून रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी युवा सेना व शिवसैनिकांनी मोलाचे योगदान दिले.
आज देवळा तालुक्याची युवासेनाची बुलंद तोप, माझे सहकारी तालुका प्रमुख प्रतीक आहेर यांच्या अभिचिंतन सोहळा प्रसंगी पक्षाच्या माध्यमातून या शुभ मुहूर्तावर, शुभदिनी अभिचिंतन सोहळा कशा पद्धतीने साजरा करावा हे औचित्य साधून माझे युवासेना तालुका प्रमुख यांच्या वतीने समाजाला आणि समाजाप्रती असलेली भावना हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी नवजीवन ब्लड सेंटरच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसेना युवासेना देवळा तालुक्याच्या माध्यमातून जन्मदिवशी सर्वात पवित्र दान, जीवनदान, त्या हेतूने रक्तदान शिबिराचं आयोजन करून मला वाटतं जवळजवळ 51 ब्लड पिशवी आपण ह्या युवा सेनेच्या माध्यमातून रक्तदान करत आहोत. आणि हे उद्दिष्ट अजून एक तासाभरानं पूर्ण होईल किंवा यदाकदाचित पुढेही जाईल.
मग रक्तदान सर्वश्रेष्ठ दान हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आपल्या स्वतःच्या अभिचिंतन सोहळ्याप्रसंगी आमचे सहकारी तालुका प्रमुख प्रतीक आहेर यांनी हा प्रोग्राम, हा कार्यक्रम आपल्या जन्मदिवशी जनतेसाठी उदात्त हेतूने सहकाऱ्यांनी सर्वांनी त्यांना हातभार लावून हा प्रोग्राम यशस्वीरित्या पार पडत आहे असं या प्रसंगी मला नमूद करू इच्छितो. आणि प्रतीकदादा, आपल्या कार्याला सलाम. आई जगदंबा तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो. आपल्या हातून समाजाची, देशाची, राष्ट्राची, आपल्या सहकार्यांची सेवा घडो अशी प्रार्थना करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.